हळू जाऊ दे, हळू जाऊ दे, अरे हळू येऊ दे ना.
मित्रांनो, आता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहेत. दावणीवरती सांगायचं म्हटलं तर क्वालिटी तुम्ही बघू शकताच. जोडी बघा, एक नंबर क्वालिटी. माप बघा, उंच पूर्ण फुल साईज. हे आपले आहे का सगळे?
हा,
ओके.
ठेवू नका बैल. अरे गाडी काढत नाही आवतले उभाटी आणा.
परत इकडे ही एक जोडी आहे. हे
हा, तो चार दात असा आला.
चार दात सहा दात आहे मित्रांनो.
कोण तो त्याच्या जोडाचा आहे, पण त्यांनी फोडून फोडून लावले. कोणी? त्यांनी पाहणार आहे. कोण तो जोड आहे हा ना जोड आणि हा हा.
मित्रांनो, जोड वेगळी होती, फोडून फोडून लावले जे पाहत आहे त्यांनी.
चारी बैल गाड रे.
आता हे चार बैल, याच्या जोडीचा तो आहे, त्याच्या जोडीचा तो तिकडचा आहे.
हा हा नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कुठले?
इंदोरी.
दिंडोरी. क्या बात आहे. हे बघा मित्रांनो, चारीचे चारी लावत आहे, चार एक सारखे. कुठलीही जोड लावा.
कोणची एक शिकताय आता हे चार सारखेच आहे ना संजू? दुई सहा आहे दोघी. दोन्ही सहा आहे. दोघी सहा आहे. सोड ना बापू. ते चार
मित्रांनो, इकडचे दोघी सहा आहे. ते दोघी चार आहे का तिकडचे मग?
हा बघा, पुण्या शिल्लक आहे अजून. याचे बी पुण्या शिल्लक. हे बा बाहेर बापू.
दोघी दोघी चार चार आहे का?
हा, ते चार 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 सहा आहे.
चारच आहे का?
चप रे, चप चप चप. हा हा.
मित्रांनो, चारी बैल एक सारखे आहेत. मागून दाखवतो तुम्हाला, एक एक बैल तुम्हाला संपूर्ण दाखवतो. हे बघा मागून, आता पाय बघा, शेपी बघा.
अरे कुठं आहे?
बस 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 बस.
राजा हातात. हा, आणि दे मग.
चल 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 चल.
बस राहू दे, बस बस आणि बस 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 करा मग.
काय ऑफर आहे भाऊ यांची?
काय सांगायला एक लाख चाळीस सांगतो, म्हणजे नाही बसल्यावर कमी जास्त.
दोघी जोडींचे म्हणजे एक एक चाळीस एक चाळीस. ओके मित्रांनो, एक चाळीसच्या भावाने सांगायचे सौदार या सौदार आल्यावर सौदा होऊन जातो, काही टेन्शन नाही. खांदा बघा,
पोरगाला खिलायच काही नाही, पूर्व वाडीचं हो.
शिंगडी.
जाऊ दे.
दादा भाऊ किती बैल आहे आज आपल्याकडे?
आता सहा बैल आहे.
सहा बैल आहे का आज? ओके
ओढून घेऊन जाय, कोणी जाऊन नका मग.
मित्रांनो, आता या लहान मुलाजवळ देत आहे मार मार काय का काय असं बघायला.
घाबरू नको, काही नाही करत तुला मारल्यावर बैल
मारल्यावर बैल फुकट.
आता हे बघ, हे लोकांचं लेकरू आहे, हे लोकांचं लेकरू आहे, वंजारी समाजचं एकटं गेली कामा कुमाल नाही आपल्याकडे चोवीस तास बरं आहे.
आम्ही
अनिल ते त्याच्याकडे साडे शिकवून बैल आहे ना, सावलीत घेऊन जातो, सावलीत घेऊन येतो.
नाही नाही, पाहिले पाहिले त्याला सोडताना पाहिले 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 ते मी पाहिले.
ते दोघे द्या ना, द्या ना, द्या ना, त्याच्याकडे द्या ना.
नको देऊ, नको ते पाहिले मी त्याला सोडले ते तेव्हा पाहिले सकाळची आम्ही.
हा, हे बा लोकांचं लेकरू आहे. आता हे काय ते काय आपलं घरचं लेकरू नाही, पण आपण बी लोकांच्या लेकरापाशी मार्का बैल देणार नाही. हा, आणि तुम्हाला बी कळतं ना. आता आमचं एकापुरतं आम्ही तर गोडच बोलणार आहे, पण तुम्हाला बी कळतं का नाही?
भाऊ दिलं?
हा, एक अकराला दिली.
केवढ्या दिली? एक अकरा का? कुठले घेणार आहे? दिंडोरी. नाशिक दिंडोरी का? क्या बात, वणी दिंडोरी. ओके मित्रांनो बघा, वणी दिंडोरी चाळीसगावला कस्टमर आलेले एक लाख अकरा हजाराला एकदम झपाट्यामध्ये सकाळी सकाळी त्यांनी जोडी घेऊन घेतलेली. मित्रांनो जोडी आवडल्यावर जे बरेच असे शेतकरी की दोन पाच हजार बघत नाही, जोडी जर आवडली तर लगेच घेऊन घेतात, कारण की एका चांगल्या जोडीवरती दोन चार सौदे सहज होत असतात. आता या जोडीवरती अगोदर सकाळी देखील दुसरा सौदा होता, पण यांना आवडली, ते जसे गेले तसे दोन शब्दामध्ये त्यांनी सौदा केला, कारण की एवढ्या लांबून आलेत वणी दिंडोरीहून, तर मग त्यांना जोडी आवडली, त्यांनी सौदा वगैरे हा केला. जोडी बघा तुम्ही, खांदे वगैरे बघा बैलांची, एक नंबर शिंगडी सेम, हाईट सेम, शरीर बॉडी सगळं एकदम सेम आहे मित्रांनो.
आणि सहा सहा दाती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स सगळी बोली दिलीच. आणि मित्रांनो, खिल्लारमध्ये गरीब भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे, गरीब जोडी भेटणं. आता तो लहान मुलगा होता हा, जो नेहमीच सोडत वगैरे असतो त्यांच्याकडे बैल वगैरे. आज फक्त सहा बैल दादा बोकडे, हे दोन आहेत, हे दोन आहेत, ते दोन आहेत. हे सहा सहा होते, हे चार सहा आहे आणि ते तिकडे अजून सहा सहा असतील किंवा करतात असतील. मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण आता. दावणीवरती तुम्ही क्वालिटी बघा, बैल बघा, एक नंबर. सहा सहा दाती चारी पण सगळी गॅरंटी असणार आहे. हात पाय बघा, पुढचे शिंगडे बघा. आता याच्यात नाही दोन दिले गेलेले आहेत, एक लाख अकरा हजारला दोन दिले त्यांनी. ते चार सहा होते, इकडे सहा सहा आहेत. यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच अशी क्वालिटी बघायला भेटणार आहे. आज कमी होत थोडं बैल, पण भरपूर बैल असतात त्यांच्याकडे. हा, मागून दाखवून देतो. हे बघा, मागून बघून घ्या. बघा मागून पण क्वालिटी, मागून पाय बघा, शेपी बघा, कांदे बघा, बैल कैच्या मारलेले आहेत. एक लाख चाळीस सांगायचा आहे, नंतर स्वतः पण एक चाळीस तिचे सांगितले होते, पण नंतर एक अकराचा सौदा झाला होता. आता हे पण एक एक्केचाळीस सांगितलं त्यांनी. ही जोडी मोठी थोडी तिच्यापेक्षा. मित्रांनो, आता आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आहेत. दावणीवरती बघा परत क्वालिटी बघायला भेटते, एक नंबर गावरान खिल्लार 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 पूर्ण दावण आहे. संपूर्ण दावण दाखवणार. त्याच्या अगोदर इकडे सौदा चालू आहे, तो सौदा बघून घेऊ आपण कसा काय पोहोचतो कुठपर्यंत. दिनेश भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठले घेणार आहे?
हा, नगरदेवळा.
नगरदेवळाचे. अच्छा, हे इकडचे का?
ये बैल मागताय.
नगरदेवळा नाही, कन्नड कन्नड.
कन्नड.
हॅलो.
राम राम. घ्या थोडं सुताला घ्या ना,
बांधा इकडे बांधा, पुढे वाडा.
घ्या थोडं थोडं.
अरे यार मालक कपडा मी शंभर रुपये देत ना तुले, काय तुझी बरे माणसा शंभर देत ना मी तुले. नाही ना, मान्य करतो मावरी करतो.
दाताला करतात को शेडी?
सहा सहा.
दोघी सहा सहा आहेत.
हा, हे चार सहा, ते सहा सहा.
क्या बात आहे. हे चार सहा, ते सहा सहा. चार सहाचं काय सांगताय आकाश बद्दल अशो?
त्यांचे एक एक त्यांचे बी एक एक एकच भाव आहे आज सगळ्या जोडींचा.
यांची एक एक्कावन्न, त्यांची बी एक एक्कावन्न. सगळ्या जोडींचा ही सगळी पट्टी एक एक्कावन्नची सांगायची आणि समोर आल्यावर होऊन जाईल.
हा, सगळे एक एक होऊन जाईल कमी जास्त. हे सगळे कामाचे कामाची गॅरंटी राहील सगळ्यांची.
सगळ्या कामाची बोलली, कारण सध्या बाजारात झोपणीचा पेरण्या चालू आहे.
झोपून सगळे बैल झोपून आणले बैल.
सगळे झोपून आणले.
हां, सगळी सगळी बोली राहील बैल.
मारक्या बाशा उसपट्टी सगळी सगळी.
आता पायात बी बघा कसे आहेत, ते बिलकुल सारखे आहेत.
मित्रांनो बैल बघा हातापायात. ही जोड मागची जी बांधली ती दाताला किती?
ते सहा सहा आहे ते.
हे सहा सहा आहेत का? ही बी एक एक्कावन्न.
हे बी एक एक
तिकडची बी सहा सहा आहे का? सगळे सहा सहा आणले. क्या बात आहे.
दाम बी सारखं आहे,
दाम बी सारखं आहे, कामाला सगळे सारखे.
सगळे सारखे बिलकुल.
क्या बात आहे.
ते चार आहेत अजून तिथे.
तिकडे चार आहे का? ते काय भावाचे मग?
त्यांचं कमी आहे थोडं, सव्वा लाखाच्या भावाने.
कमी का? सव्वा लाखाच्या भावाने. दाताला सगळं सहा सहा.
सहा सहा सगळे टोटल बैल सहा सहा आहे.
क्या बात आहे मित्रांनो, सव्वा लाखाच्या भावाने आणि सहा सहा आहे सव्वा लाखाच्या भावाने. त्यांच्यापेक्षा कमी आहेत. अजून सौदा आहे पुढं पुढे हजार कमी होईल. मित्रांनो आता आपण इथं विठोबा जाधव यांच्या दावणीवरती आहेत. दावणवगैरे बैलांची फुल आहे, सगळे जुपणीचे बैल आहेत. सध्या बाजार जे चालू आहे हे सगळे पेरणीचे बाजार चालू आहेत. आज तुमचा एक जून आहे, तर सगळे जे बाजार चालू आहे पेरणीचे चालू आहेत. बैल बघा तुम्ही कसे दाताला पूर्ण का करतात ते सहा सहा दात आहे.
सहा सहा जाते दोन्ही. हं.
क्या बात आहे. गॅरंटी सगळी गॅरंटी, कारण की सध्या जे बाजार चालू आहे पेरणीचे चालू आहेत.
सगळी गॅरंटी, मारक्या पैसे सगळी गॅरंटी रे.
आता लोकांना सगळे जुपणीचे बैल लागतील, बरोबर?
हा, झोपणीचे बैल एक नंबर.
काय ऑफर काय यांची
यांचे एक लाख वीस हजार सांगायचे, व्यवहारामध्ये इकडे तिकडे होऊन जाईल.
सांगायचे? एकवीसशे. ओके. ही आता ही सोडून दाखवतो तुम्हाला. ही पण जोडी मस्त आहे बघा. काय बैला शेपी उचलताय बघा तुम्ही. मित्रांनो हे देखील जुपणीचे बैल आहेत, संपूर्ण गॅरंटी असेल.
ये दाताला
हे करदात करू राहिले.
कर्जाच करू राहिले. अच्छा, यांची सगळी गॅरंटी?
हो, एक लाख तीस हजार किंमत आहे. सगळे मार्क्या भाषा सगळे गॅरंटी रे.
एक लाख तीस सांगायचे. सगळे बांधेल राशाल.
हा, एक नंबर, एकदम काहीच टेन्शन नाही.
ओके, जुपून पैसे शेठ.
गरीब बलते.
क्या बात. किती आज आपल्या दावणीवरती?
आपल्याकडे सगळे अकरा बैल आहे.
अकरा बैल आहे का?
हम्म.
अकराच्या अकरा झुपणीचे आहे का?
हो, एक नंबर दुखणे.
हा एकटा आहे का इकडचा?
हा, त्याची जोडचा दिला आता एकावन्न हजार.
त्याच्या जोडचा दिला का? केवढ्या दिला तो?
एकावन्नला दिला.
क्या बात आहे. याचं काय सांगता मग आता?
याचे बी पंचावन्न सांगू, आपली देऊन टाकू पन्नासला.
क्या बात आहे. दाताला पूर्ण करतात का आपण?
हा, सहा दात येत.
सहा दाती.
हम्म.
क्या बात आहे. बैलाला मोठी मापाची आणली शेठ.
हा,
हे राहिले इकडे. यांचं काय सांगता?
यांचे पंच्याऐंशी सांगायचे, व्यवहारामध्ये होऊन जाईल इकडे.
हो, व्यवहारात होऊन जाईल. दाताला
दाताला हे पुरे झाले.
पुरे झाले. हो, हे करतात करताय.
हे करदात करू राहिले. यांचे एक्क्याण्णव सांगायचे, व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल.
एक्क्याण्णव सांगायचे. ओके
यांचे एक्क्याऐंशी सांगायचे, व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल इकडे ते.
ओके, चालेल. मित्रांनो, हे सांगायचे किमती समोर या. अजून चॅनलचं नाव सांगा, आपल्या चॅनलचं नाव सांगा, अजून दोन पैसे कमी होतील. संपूर्ण दावाने, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संपूर्ण दावानी झुपणीची दावाने संपूर्ण गॅरंटी असणार आहे. दोन दिवस झुपा, मारले, बसले, उसपटले तर संपूर्ण बांधलेले असतील व्यापारी. कुठली खरेदी शेठ आपली?
हे आपली कर्नाटकची खरेदी आहे.
कर्नाटकची खरेदी.
हां,
कधी येते आपली गाडी वगैरे बैलांची?
आपली बुधवारी बुधवारी येऊन जाईल.
बुधवारी येते का? चालेल. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
आपल्याकडं सतरा बैल आहे.
सतरा बैल आहे का?
हो, सगळे जोखमी.
सगळे जुपणीचे का?
आता कामाचे दिवस आहे ना.
कामाचे दिवस आहे त्यासाठी विचारलो. सगळे जुपणीचे. काय सांगता गावरान खिल्लारचे?
यांचे एक लाख वीस हजार सांगतो.
एक लाख वीस. दाताला पूर्ण का हो?
आता करदात करताय.
करतात करताय. कामाची सगळी बोली?
सर्व बोली मारक्या बश्या ते सर्व कामाची बोली.
ओके. मित्रांनो, मारक्या बशा उसपट्या सगळीच बांधलेल्या असतील. दोन दिवस झुपायचे, मग पैसे द्यायचे. ओळख जर आणले तर आठ दिवस पण थांबता, फक्त ओळख आणा. ओळख नसली तर मग तुम्हाला जागेवर पैसे पेड करावे लागतील. अच्छा, यांचं काय सांगता शेठ?
यांचे एक पंचवीस सांगतो.
एक पंचवीस सांगता. ओके,
लोखंड्याला झोपाची बोली राहील.
क्या बात आहे, लोखंडाची बोली. मित्रांनो, हे पण गावरान खिल्लार. इकडे हो शेठ.
यांची एक पंधरा सांगतो.
एक पंधरा सांगता. हे दाताला किती आहेत?
दाताला करदात करताय.
करदात. हे पण करदात होते का?
सर्व बैल करदात.
सगळे करदात आहे.
हे सहा सहा दाती पुढची.
हे सहा सहा दाती आहे. काय सांगता?
हे सहा सहा दाती यांची सगळी बोली राहील.
कामाची जुपणीची.
ओके.
यांची एक लाख तीस हजार सांगतो.
एक लाख तीस सांगता. इकडे शेठ.
हे पण सहा सहा दाती.
हे पण सहा सहा आहे. यांची सगळी बोली?
यांचे नव्वद हजार रुपये किंमत सांगतो. यांची कामाचे सर्व बोली राहील.
ओके.
हो.
हे इकडे?
हे बी सहा सहा दाती.
यांचं काय सांगता?
यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. सहा सहा दाती. हा, सगळी बोली.
हो, सगळी बोली.
हे इकडे?
हे पण सहा सहा दाती.
हे पण सहा सहा. यांची वापर
यांची गाड्या गाड्या वखरची जो ब- बोली राहील.
फक्त गाडी वखरची बोली राहील. ओके.
यांची एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार सांगताय. बाकी सौदार आल्यावर कमी होईल.
हा, कमी अधिक होतो.
मित्रांनो, आता आपण आनंदभाऊ जाणे यांच्या दावणीवरती आहेत. बैल बघा, एकदम पेडा आहे दोघी पण, एक नंबरचीच. करम भाऊ, दाताला किती आहे? सहा सहा आहे का? क्या बात आहे, एकदम गोल आहे बैल.
काय म्हणता भाऊ?
एकदम मजेत दादा. मित्रांनो, दोन जोड्या सोडून दाखवले, चार बैल. आता याच्यामध्ये तुम्ही बैलांची हालचाल जी असेल ती तुम्हाला बघायला भेटेल. चाल कशी आहे, पाय काढतोय का नाही काढतोय हे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, चारही बैल बघा तुम्ही, एकदम हळूहळू चालवत आहे, तुम्हाला बघायला भेटेल असं. आणि सहा सहा जाती. ती इकडची विचारलेली नाही मी, तिकडची विचारले, हे पण विचारतो. हे इकडचे सहा सहा आणि तिकडचे होते.
इकडचे करदा ते तिकडले सहा सहा जाते.
हे गावरानसारखे सहा सहा आहे का? कर. अच्छा मित्रांनो, हे इकडचे सहा सहा आहेत आणि जे तो मोबाईल अगोदर म्हटला ते करतात.
त्यांना मागे जोडीन घ्या, एक बैल एक बैल पाच हजार करा.
हे सहा सातची ऑफर सांगा शेठ.
हे सहा सात आठशे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस.
हा, सगळ्या कामाची बोली रे.
कामाची बोली? सगळ्या कामाची बोली. मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल तुम्ही.
सगळ्या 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 काही बी राहिलं त्यांच्यामध्ये त्यांचा डबा बांधेल राहतो.
ओके. हिची ऑफर?
तिची ऑफर एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा. हे हिची काय म्हणतो तुम्ही, एक चाळीस का?
हा.
ओके. मित्रांनो, समोर आल्यावर कमी होईल. सगळं दातावरती खेळ आहे, वय वयाचा खेळ आहे. यांची काय किंमत सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हा, सहा सहा दाते दोन्ही.
दोघी सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा आहे. सांगायला एक लाख रुपये.
मि- मित्रांनो, सांगायला एक लाख या दोघी सहा सहा आहेत.
व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल कमी.
व्यवहारातून जाईल कमी जास्त. कामाची बोली संपूर्ण.
सगळ्या कामाची बोली.
हे दिले का?
हे दोन दिले आपण एक लाख वीस हजाराला दिले.
केवढ्यात दिले?
कोणते दोन?
हे दोन.
ये दोन का?
हा हा, एक लाख वीस ला दिले.
एक लाख वीसला. ओके. दाताला किती होते?
दाताला अहो सहा दात येऊ करदा ते.
अच्छा, फोडून त्या जोडी फोडून घेतली का त्यांनी?
हे चार दात होता तो सा- काढून टाकला त्यांना कवला होता. हा, हे कानड द्यायचे गिराईक आहे ते आपण.
आणणार त्याची का?
हा,
चालेल, ठीक.
एक लाख वीस ला घेतले.
लय गरीब आहे तुला पण देतो का?
मित्रांनो, तुम्हाला यांच्याकडे नेहमी वासर बघायला भेटेल, तरी आज त्यांच्याकडे देखील बऱ्यापैकी जुपणीचे बैल दिसत आहे. वासरांवरती थोडा फोकस कमी व्यापाऱ्यांचा, कारण की हा जो काळ आहे हा जुपणीचा काळ आहे. भाऊ बाजूला भाई, हे दादा तुम्हाला तरी बिरा
कार बापू आधा ते आधा दोन दात.
काय आदत आहे का? दोन दात केले का? मित्रांनो दोन दात केले. मित्रांनो दोन दात केले ना. आता काय बरं शेट याची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. समोराला होईल कमी.
हम्म.
चालेल टांग्याला
काय तिकडे झोपलेला असेल आपल्याला
तिकडे. अच्छा अच्छा. मित्रांनो मोकळं सांगून देतात, तिकडे झोपलेला असेल म्हणजे बाजाराचा माल असतो, झोपत वगैरे नाही इकडे. बाकी तुम्ही तुमच्या गॅरंटीवर घ्या. मार्क्या बशा नाही, मार्क्याचा बशाचा विषय नाही, वासरू येते. चालेल, ठीक आहे. किती आपल्याकडे आज?
चार.
चालेल का? महाराजाची असेल ना गॅरंटी?
नाही महाराज नाही, वासर राहता नाही.
अच्छा, खरं मस्त म्हणून महाराजाची गॅरंटीच नाही.
हम्म.
ओके, काय ऑफर याची?
त्याची बी एकाहत्तर.
एक एकावन्न एकाहत्तर का?
एकाहत्तर याचे बी एकाहत्तर.
हे दोन दोन जाते का?
दोन दोन दोन.
अच्छा, हे
त्याचे बी एकसष्ट हजार.
याचे एक, हे बी दोन.
हम्म. मग
भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती आज आपल्याकडे?
पंधरा एक बैल आहे.
पंधरा एक बैल आहे का?
हा हा,
ही पूर्ण दावण आपली का? अच्छा, सगळ्या टॉपची दिसू राहिली वरती.
ही टॉपची कर्जा सवारीला
अच्छा, दाताला किती होईल? करतात हवारीला. क्या बात आहे.
आता बाहेरले सरळ
हा लय एकच नंबर.
गरीब एकदम, लहान पोरांची गॅरंटी देतो.
गरीब का? बाकी कामाची गॅरंटी?
उभाटे हाकला गाडी वक्कर कंप्लीट, हाकलून पैसे द्यायचे.
उभा टाकल्याची गाडी वक्कर सगळे कम्प्लीट. आकलून पैसे द्यायचे. काय बरं शेट्याची?
यांची सांगायला एक अकरा, कमी जास्त करून टाकू.
एक अकरा. कमी जास्त करून टाकशाल. जवळ दिला टे बघा, एक अकरा.
हा हा, लय भारी का.
खांद्याला एक नंबर आहे दोघांची. एक नंबर. हा इकडे
यांची सांगायला पंच्याण्णव, कर्जा तावारीला कमी जास्त करून देऊन देऊ.
पंच्याण्णव. दाताला कर्जा हवारीला. कामाची सगळी बोली?
हा, सर्व बैलांचे कामाची बोली राहील, कारण सर्व बैल शेतात झोपलेले, झोपून सने आपण माल देतो.
कामाची बोली संपूर्ण. अच्छा, हा. आणि सध्या कसं आहे? हो हो हो.
एक दिला बा आकाश दादा.
हा एक दिला का?
हा,
केवढा दिला?
यो पंचेचाळीस हजार रुपयाला.
पंचेचाळीसला.
गरीब आहे.
आणि एकदम गरीब होईल, झोपून पैसे त्याचे,
बाया माणसं पोरं सगळ्यांची बोली.
सगळ्यांची बोली.
झोपून पैसे त्याचे,
मित्रांनो पंचेचाळीस हजार दिलेला, झुकून पैसे आहेत.
उधार दिलेला आहे, ओळख दिली त्यांनी.
कुठलं गाव त्यांचं?
ते जळ- हे जळगाव इथलं.
जळगाव, छोटा जळगाव, नांदगाव, नांदगाव पासलं जळगाव, जळगाव, हा तोंडी जळगाव.
चोंडी जळगाव. हो ना, चोंडी जळगाव आहे ते. बरोबर.
ओके. हां, हे याचं गावरानचं काय सांगता?
गावरांचे एक्कावन्न, कमी जास्त करून देऊन टाकतो.
एक्कावन्न. कमी जास्त करून देऊन टाकशाल. इकडे ये.
यांचे एक्क्याण्णव, सहा सात आठ आहे.
यांचे एक सहा सात ते त्यांची एक्क्याण्णव.
हा, कमी जास्त करून देऊन टाकू.
ओके. हे इकडे
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. हे दाताला?
हे सहा सात आठ.
ओके, चालेल, ठीक आहे. हां, चालेल.
चला जाऊ द्या ना मग, चांगले बैल इथपर्यंत ना.
हो. गोरखपूर नमस्कार. किती आज आपल्याकडे?
आज नऊ आहेत, नऊ.
नऊ आहेत का? अच्छा. याच्या जुपणीचे सगळं जुपणीचे ये नाही का?
झुपणे सगळे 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 काही गरीब नाही बरं का. लोक सगळे सांगत असतील, माझ्याकडे घ्या तुम्ही मोबाईल एक मिनिट.
<laughs>
सगळे लोक सांगत असतील आमच्याकडे सगळे गरीब आहेत बस, आम्ही तसं सांगत नाही.
हा नाही का?
आमच्याकडे दोन मार्के बी आहेत आणि पाच गरीब पण आहेत.
हा. अच्छा, सगळंच गरीब आहे.
हो, लोक सगळे सांगतात सगळेच गरीब आहे सगळे, आमच्याकडे दोन मार्के आहेत.
ते म्हणतो खिल्लारमध्ये सगळंच गरीब कसं काय?
आमचे सांगून ऐकतो सांगून ऐकतो मार्के मार्के म्हणून ऐकू बरोबर आहे का नाही?
बरोबर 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 बरोबर.
कोणाला फसून नाही मग घरी जाऊन मग मारायला लागले, तसं काम नाही आपलं.
हा नाही का?
दोन मार्के म्हणून मार्के सांगणार, बरोबर आहे का नाही?
अच्छा, बरोबर आहे.
सगळे आता आजपर्यंत कोणत्या व्हिडिओ मध्ये कोणी सांगितलं ना आजपर्यंत हा मार्का बैल वा का अण्णा, आपण सांगितलं नाही कुठं.
नाही नाही, कोणी नाही सांगणार. नाही नाही, बरोबर बरोबर.
हा हा दोन
ये
हा चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात सहा दात होय का?
गरीब गाडी वखर गाडी वखर चालू आहे. हो हो,
सात होय का? हा चार आहे. काय किंमत?
त्यांचे प एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये. अच्छा, मार्के कोणते माझ्यात?
हे हो,
ये मार्के का? अच्छा, काय सांगता यांचं?
काठी घेतल्यावर मागं सरकतं, पण तसं नाही, पण आपलं सांगायचं काम आहे.
बरोबर बरोबर.
हो हा असं, हा असं सांगून त्यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
नवीन शेतकरी असेल, माहीत नसेल, काठी घ्या दोन दिवस. यांची काय वापर? पंच्याऐंशी. बघून वाटत नाही गरीब आहे असं.
हा नाही नाही,
मला हे वाटलं ते हे मारते का काय म्हटलं. चालेल, ठीक आहे. यांची वापर हो
पंच्याऐंशी हजार रुपये करतात करतात.
पंच्याऐंशी. दाताला करतात करते. हां, ये
हा जर्सी
जर्सी याचं काय सांगता?
त्याचे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस.
हो,
दाताला करतात.
दाताला करतात.
हे गावरान
गावरान यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर.
हे एकदम गरीब, हा एकदम गरीब, यांचं काहीच कोण केलं.
हे एकदम गरीब का? दाताला करतात का?
हा
पंच्याहत्तर सांगायचे.
हा, हे गरीब आहे तर गरीबच सांगू.
अच्छा, आता कुठं मागताय?
चोपन्नला मागताय, मी बहात्तर हजार रुपये सांगितले.
चोपन्नला मागताय, तुम्ही बहात्तर सांगितले. चालेल चालेल, करा सौदा करा.
बोला.
मित्रांनो, अजून सौदा बराच लांब आहे, बराच लांब आहे अजून.
हा, नाही लांब आहे साहेब.
तोपर्यंत तुम्हाला बाजार दाखवतो. कुठपर्यंत आले?
आपण सहासष्ट सांगताय, ते साठ हजार रुपये म्हणताय.
ते साठ हजार म्हणताय, तुम्ही सहासष्ट आले जवळ.
बैलांची गॅरंटी राव सगळी.
काय ते नाही म्हणताय मग काय?
घ्या मग शुभ आकडा एकसष्टला मारा.
नाही हो, बासष्ट ला.
हा द्या, एकसष्टला शुभ आकडा काढला द्या.
चला
ओ म्हणले, त्यांनी पण आपल्या शब्दाला मान ठेवलाय.
या लिहा ना का, या पासष्टले लिहा ना का, पासष्टले मग
नाही नाही नाही, शेवट शेवट शब्द मात्र आवरा.
एकसष्ट बासष्ट.
मार मार साप मार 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 साप मार.
अरे घ्या, करा करा पटकन.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपल्या शब्दाला मान दिलाय, एकसष्ट बोलून दिलंय मी. आता समजेल तरी अजून वाटतं ते बहुतेक बैल त्यांना आवडले.
गॅरंटी ना पैसा आहे.
गॅरंटी ना पैसा आहे तेच ना मला.
आता ते लय आते आहे फक्त वयाची आते आहे नंतर नाही होणार नाही आता वयाची आहे.
करा करा.
अहो सौदा लाईव्ह बी चालू आहे.
लाईव्ह मध्ये आहे फक्त.
फोनवर लगेच फोन आहे, कोणा बी.
आहे फक्त लाईव्ह मध्ये नाही तर तुम्ही तिथं करून
साठले म्हणणार नाही.
एकसठ म्हणे आता साठ म्हणल्यावर मग आता आकाश काय
नाही
बरं चौसष्ट लिहिली वाटतच काय बैठल्या आधी देवांच्यात म्हणे देवांच्यात म्हणे ते जाऊ दे तिकडे, ते ते नका द्या.
तो भाऊ नाही म्हणा नाही साडेसहा पहिले रे.
तुम्ही दिरात का साठ ना एकसठ ना?
मी काय म्हणा आता तेच नाही इरेज मी सांगितले तुमले. नाही दादा. तेच नाही तेच नाही इरेज सांगितले ते म्हणा गॅरंटी ना पैसा भेटतो तुम्ही काय तुम्ही आठ दिवस जरी गाव घ्या तर कोणले बी चारा पाणी करायला लावा तेच नाही.
बैल बी शेत ना भाऊ, गावरानी पेला ना दादा. कवडाले पासष्टच म्हणा ना जरा होतो भाऊ.
हो, दाताला पूर्ण का?
हा, दाताला करदात करल.
अच्छा, काय किंमत
त्यांचे सांगाल पंच्याण्णव आहे.
सांगायला? पंच्याण्णव
हा, व्यवहारात बसल्यावर कमी अधिक होईल.
होऊन जाईल. कामाची बोली संपूर्ण
सगळ्या कामाची गोळी लोखंडाला धरून.
लोकांना दशा मार्क्या बशा सगळ्या
हा, सगळे गॅरंटी मार्क्या भाषेची बाई माणसं जवळ घेतो.
बाय माणसं जोडतात.
हा, हे मागू राहिले.
अच्छा, हे मागू राहिले का? कितीपर्यंत मागितले?
आम्ही पंच्याऐंशी पर्यंत मागितले.
अच्छा, काय सांगितलं फायनल?
हे पंच्याण्णवच आहे.
पंच्याण्णव सांगितले. ओके.
हे दोन चार चार दात आहे दोन.
इकडे हे चार चार जाते.
हा, हे चार चार दात आहे.
खानदेशी फार्मर
गाडी चालू आहे.
गाड्याला चालू आहे.
हा,
काय किंमत?
त्यांचे सांगायला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार फक्त गाड्याची बोली.
पाच हजार फक्त गाड्याला दोघे खांदे चालू आहे.
अंडुले
अंडोले दोन्ही चार चार दात आहे.
चार चार जाते का?
हा, बैठकीत बसल्यावर कमी अधिक होऊन जाईल.
ओके, मस्त आहे पण एक नंबर बैल आहे. समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
हा हा.
चालतं चालतं. नो दहा वाजले तरी सुद्धा बाजारामध्ये व्यापाऱ्यांचे बैल येणं चालूच आहेत. अजून याच्याबरोबर शेतकऱ्यांचे देखील बैल येणं चालूच आहेत. बाजार हा आता संपूर्ण भरला आहे फुल, बघू शकता. बाजार खूप मोठा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिल्लारमध्ये संपूर्ण मावडीमध्ये आहे थोडासा तिकडचा पट्टा तो बघा, जे वरखेडी बाजारातील काही व्यापारी आहेत त्यांचा पट्टा आहे तो.
त्यांच्याकडे
याच्या व्यतिरिक्त शेतकरी का व्यापारी हो? कुठलं गाव?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी. हा, तुम्ही कुठले? काय किंमत सांगा वासरांची?
माणसाची सत्तर सांगायची, साठ हजार घ्यायचे.
साठ हजार घ्यायचे. दाताला चार का दोन?
नाही, दुधात दात.
दोघी दोन दाते.
हा.
क्या बात आहे. झुपलाय का रिंगी विंगीला?
हा, रिंगेल चालू.
रिंगीला चालू आहे. कुठलं गाव म्हणले?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तोंडी पाहिजे, पोरग्या जाईल त्याच्या.
चालेल, ठीक आहे. चला, काय हरकत. तुमचं नाव सांगून द्या.
गंगाराम कुमार.
रंगाराम
गंगाराम कुमार.
गंगाराम कुमावत. ओके.